तर नमस्कार मित्रांनो, मी sagar budhavale. आलमनं मी आजपासून तीस दिवसाचं चॅलेंज घेतले स्वतःचं वजन म्हणजे वेट लॉस करण्यासाठी. कारण की दोघाही पण तब्येत आमची तुम्ही बघू शकता. कारण की हा पहिला माझा ट्रेनरच आहे, म्हणजे हा आमचा गुरुच आहे पहिला, पण आज त्याचीच अवस्था अशी झाली. तर आज आलोय आम्ही इकडं माळाला, आपले तर मेजरच्या रानापाशी. हे जितेंद्र मुडेचं घर आहे माझ्या पाठीमागं. आपण थंडीत एवढं मित्रांनो सगळे म्हणजे चार चार रागा घेऊन कांबरून घेऊन बसतोय अक्षरशः, पण असल्या थंडीत अक्षरशः मासेमारी चालू आहे बघा. आता ते तळे जरा लांब असल्यामुळे काय दिसत नाही, माझा मोबाईल जरा हे पडतोय त्याच्यामुळे मला काय ते झूम करता येत नाही. त्या तळ्यात चांगलं दो दोघं तिघं जण मासं पकडतात असल्या थंडीत. वातावरण खूप छान आहे. प पक्ष्यांचंही कालवा आल्यावर जरा बरं वाटते, कारण की हे सुख सिटीत नाही अनुभवू शकत. कारण की ज्यावेळी आम्ही मुंबई पुण्याला होतो त्यावेळी आम्ही दोघं सोबत कामाला होतो, त्यावेळी बघितले आम्ही. सगळं तुम्हाला धावतो ना जरा सगळा. ही लिंबाची काडी आहे नाही माणसाला काय काटकं खायला लागले का. आमचा जरा दुष्काळी भाग असल्यामुळे सगळं पांढरं दिसतंय बघा, नाही माणसाला पुन्हा अजून हे असं काय. हे काय कोल्हापूर न हो माणदेश ह्याच्यात आहे आम्ही, आटपाडी तालुक्यात आहे. तसं आम्हाला पाण्याची बऱ्यापैकी कमतरता नसतेच, दुष्काळी भाग म्हणजे नावालाच आहे. पाण्याची काही कमतरता आम्हाला प्यायच्या पाण्याची ह्याची कधी अडचण आलीच नाही महत्त्वाचं. ना आता तर कॅनलचा विषय आहे, कॅनल आला आहे जिकडे तिकडे, म्हणजे बंदिस्त पाईपलाईन कॅनल आहे. त्याच्यामुळे आता सगळीकडे आम्ही सुद्धा आता ढिल्या खायला नाही. आता होईल आमचं सुद्धा एक चार पाच वर्षाचा आम्ही सुद्धा त्याच लेवलला येतोय, काळजी करू नका. तर ठीक आहे मित्रांनो, काळजी घ्या आणि सकाळचं जरा बाहेर पडा, सकाळचं बाहेर पडा, कारण हाटीला खाण्यानं बाहेरच्या खाण्यानं अटॅकचं प्रमाण वाढलं आहे. मागल्या महिन्यात माझं पंचवीस तीस वयाचं आमच्यातलं तीन गडी गेलं असंच अटॅकच्या ह्यानंच. मग कशामुळं व्हायला लागलं काय व्हायला लागलं, पण स्वतःसाठी वेळ द्या, बाहेर पडा. ठीक आहे, काळजी घ्या, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.